खरं तर त्यावर जास्त भाष्य करून जास्त आपण मोठं करतो. एवढे एवढे तेवढेच राहू दे, जरा काळजी नका करू.
राज्यात
दोन आघाडी असताना bachchu kadu कडून आता तिसऱ्या आघाडीची
राजे bachchu kadu आणि sambhaji raje यांची एक बैठक झाली.
तिसऱ्या आघाडीसाठी सातत्य
ती खरं तर त्यावर जास्त भाष्य करून जास्त आपण मोठं करतो. एवढे एवढे तेवढेच राहू दे, जरा काळजी नका करू द्यायची.
नाही, पण त्यांनी थेट आरोप.
पण मुद्दा असा आहे की मला माहिती आहे काय झालंय, सोडून द्या विषय, सोडून द्या. विषय असा आहे की कोणाला काय करावं, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. ते असे वेगळे लढतातच की तेही लढतात, इथे सुपुत्रही लढतात, त्यामुळे नवीन काही नाही.
विधान परिषद निवडणुकीसाठी मिलिंद नार्वेकर महायुतीच्या नेत्यांची देखील भेट घेत आहेत, भेटी घेतलेल्या आहेत.
तिन्ही आघाडी.
मदत होईल असं वाटतं का मिलिंद नार्वेकरांना महायुती?
मिलिंद नार्वेकर तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मतं घेऊन निवडून येतील.